महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
जय श्रीराम. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, तसेच हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करून, साहेब हे शब्द मी विसरू शकत नाही, कारण बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचे त्यांनी शिवसेनेने आम्हाला आजपर्यंत दिलेली ही ओळख आहे. आणि मी आज परत एकदा माझ्या एका नवीन वाटचालीस खऱ्या अर्थाने हिंदुत्वाच्या दिशेने जात असलेल्या आपल्या राष्ट्रीय पक्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या या पक्षामध्ये प्रवेश करतोय. खरं तर साहेब, आपण बोललात की बऱ्याचदा आम्हाला सांगितलं, मामांना सांगितलं की तुम्ही प्रवेश करा, परंतु जसं की ताईंनी सांगितलं की बाहेरून आलेल्या लोकांना कुठेतरी न्याय मिळतो. आम्हाला असं नको व्हायला की आम्ही तिकडनं आलो, आम्हाला मान सन्मान नाही दिला. साहेब, माझ्यावर जी पण जबाबदारी आपण टाकाल मी त्या जबाबदारीचं सोनं करेल, कारण मी विद्यार्थी दशेत असताना मी जरी शिवसेनेचा नगरसेवक म्हणून राहिलो, परंतु विद्यार्थी दशेत असताना आमचे मार्गदर्शक समीर दादा राजूरकर या ठिकाणी आहे. दादांना माहिती मी दादांच्या सोबत काम केलेलं आहे. वाल्मीचं एक आंदोलन आम्हाला चांगलं आठवतं. तसेच आदरणीय बापूंनी सांगितलं की बऱ्याचदा आमच्या या ठिकाणी आमच्या भागामध्ये चर्चा व्हायच्या की मामांचं आणि बापूंचं साटलोटा आहे, हे दरवेळेस वाढ इकडचे तिकडे करतात, परंतु साहेब आम्ही काही हाताने करत नव्हतो, तो नशिबाचा भाग होता. आज माझ्या नशिबात होतं म्हणून मला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळतोय. माझ्या जर नशिबात बरेच जण, कारण मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, ताईंनी सांगितलं की आपण प्रवेश मुंबईला करूया. म्हटलं ताई मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, मला मुंबईपर्यंत पोहोचायची मला मला हिंमत नाहीये. माझ्यासाठी जे काही आहे, सावे साहेब आहेत, कराड साहेब आहेत, शितोळे साहेब आहेत, प्रवीण भाऊ आहेत, प्रशांत भाऊ आहेत, तसेच बापू आहेत. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि मला तळागाळातच ठेवा, मला काही फार उंचीवर जायचं नाही, परंतु योग्य वेळी योग्य लोक योग्य ठिकाणी पाहिजे, त्यामुळं मी आज हा निर्णय घेतलेला आहे. कारण भविष्याच्या दृष्टीने आज आपण बघतोय की आपलं छत्रपती संभाजीनगर एक ऐतिहासिक शहर औद्योगिक दृष्ट्या विकसित होत चाललेलं आहे आणि विकसित भारताचा संकल्प घेऊन चालू असलेल्या पक्षामध्ये आज आपण प्रवेश करावा. आपल्याकडे डी एम I C इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतीये. आज माझ्यासोबत असंख्य युवक आहे साहेब, सगळ्यांचं माझ्यावर बराच विश्वास आहे. मलाही वाटतं की आपल्या कार्यकर्त्याचे दोन कामं व्हावं, वार्डात विकास व्हावा. कारण आज आपण बघितलं की आम्ही आमच्या खासदारांना वर्षाचा पाच वर्षाचा निधी पाच कोटी रुपये, त्या दिवशी त्यांनी दोन तासात पाच कोटीचे उद्घाटन आमच्या वार्डात केले. आम्हालाही लोक बोलायला लागले तुम्हाला आज तुम्ही त्यांनी एक तासामध्ये पाच कोटीच्या विकास कामांचं उद्घाटन केलं आणि आम्हाला साहेब मला पाच कोटीची कामं करायला पाच वर्ष लागली नगरसेवक असताना. मी जास्त वेळ न घेता एक ग्वाही देतो की माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा मान सन्मान व्हावा, सगळ्यांना न्याय मिळावा आणि मलाही न्याय देताल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आणि परत एकदा मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो की आपण मला हा माझा योग घडवला, त्याबद्दल आमच्या विधानसभेच्या आमच्या मतदारसंघाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांचं मी खऱ्या अर्थाने धन्यवाद मानतो. कारण ताईंनी आम्हाला फार फोर्स केला जाईल, ताईंनी सांगितलं म्हणून मी ताईंना सांगितलं की सगळे जुने लोक आहेत परंतु तुम्ही नवीन.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम.
पक्ष किती जणांचे पक्ष प्रवेश झालेले आहेत?
आज इथे आपले नगरसेवक मान्य मनोज भाऊ गांगवे त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आज त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीची ही विचारधारा आणि सर्वसामान्य जनतेची सेवा आणि या विचारधारेमुळे आज त्यांनी सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या सेवा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
मनोज भाऊ मागे.
ताई ताई तुम्हाला त्यांनी बोलतो मला असं म्हणले मनोज गांगवे की तुम्ही शब्द दिलेला आहे, फक्त आमच्या सगळ्यांचा शब्द पाळा म्हणून असं देखील ते बोलले होते.
जुन्या जुन्या कार्यकर्त्यांचं
म्हणजे शब्द तर दिलेला होता काही तिकीटच त्या ठिकाणी.
तिकिटाचा विषय नाही, त्यांना फक्त इथली आपली विचारधारा ही आवडलेली होती. मी म्हटलं आल्यानंतर जो सामान्य जनतेचे प्रश्न सोडविल, सामान्य जनतेची सेवा करील अशा यांना इथे न्याय दिला जातो. कारण मी पण वेगळ्या पक्षामध्ये होते, तिथून मी आले, पण मी सामान्य जनतेच्या मध्ये सदैव काम केलं आणि काम करणाऱ्यांना इथे संधी दिल्या जाते.
काही जुन्या बघून तुम्ही प्रवेश केलाय आज.
खऱ्या अर्थाने एक विकसित भारताचा संकल्प घेऊन जाणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. आणि विकासाच्या मुद्द्यावर आज बघितलं आपण की प्रभाग मोठा झाला आहे, प्रभागातले विकास कामं व्हावं या दृष्टीने आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे आणि प्रवेश माझा झाला आहे. खऱ्या अर्थाने आम्ही जी हिंदुत्वाची विचारधारा घेऊन पहिल्यापासून चाललो होतो, आज पुन्हा त्या प्रवाहात मी परत आलेलो आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे.
येतो मोबाईल. तुमच्या म्हणजे किती कार्यकर्त्यांनी आता प्रवेश केलाय तुमच्यासोबत?
आमच्यासोबत असंख्य शेकडो कार्यकर्त्यांनी या भागातल्या सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. अजून हळूहळू सगळे करतील.
इकडनं काही तुम्हाला काही असं काही भेटलं का आश्वासन काही काही की करणार?
हे आश्वासन असं काही भेटलेलं नाही, आश्वासनाचा काही विषय नाही. मी आश्वासन घेऊन सुद्धा आलेलो नाहीये, परंतु मी अगोदरही सांगितलं की मी याआधी महायुतीच्या परिवारातून निवडून आलो होतो आणि आजही मी महायुतीच्या परिवारात परत आलो आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे.
परंतु अं, ज्या पक्षाने आपल्याला आतापर्यंत नगरसेवक बनवलं, स्वीकृत बनवलं, आपल्या घरामध्ये नगरसेवक पद दिले, आज त्याला तुम्ही सोडलेलं आहे, विसरून गेला. नेमकं कारण काय की इकडे येण्यासाठी?
निश्चित विसरल्याचा प्रश्न नाहीये, विसरलेलो नाहीये. पक्षाने भरपूर दिलंय, पक्षाबद्दल मी कधी बोलणार नाही. आजही मी तुम्ही बघितलं की मी हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊनच भाषणाची सुरुवात केली आहे. पक्षाने खूप दिलं, पक्षाला नाही विसरू शकत.
फरक.